अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी चैत्र मासातील कृष्ण पक्ष त्रयोदशीला अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ महाराज यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस एप्रिल रोजी म्हणजेच शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने सात दिवसांच्या गुरूचरित्र पारायणाची सेवा कशी करावी, कधी करावी, गुरूचरित्र पारायण करत असताना रोज किती adhyay वाचावेत, नियम काय पाळावेत, या पारायण काळामध्ये काय खावं, काय खाऊ नये, जर उपवास आला तर, मासिक पाळी विटाळ आला तर संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी. तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरूचरित्र पारायण याचे उद्यापन कसे करावे. उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपं नाही भेटलं तर जोडप्याविना आपण उद्यापन कसं करू शकतो, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सव्वीस तारखेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. सव्वीस तारखेला उद्यापन येईल. याप्रमाणे आपल्याला गुरूचरित्र पारायण याला सुरुवात करायची आहे. म्हणजेच या पारायणाची समाप्ती सातव्या दिवशी म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा सातवा दिवस यावा याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. समजा तुम्हाला गुरूचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणे शक्य नाही झालं तर तुम्ही अगोदरसुद्धा पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतो. बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाला कुठे गावाला जायचं असतं, काही ठरलेलं असेल तर तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवशीपासून त्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. बघा, गुरूचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे तर ती शनिवारी करावी आणि त्याची समाप्ती जी आहे ती शुक्रवारी करावी. पण बघा, गुरूचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरूचरित्र. तुमचं मन पवित्र आहे, गुरूचरित्र वाचनाची तुम्हाला ओढ लागलेली आहे, याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरूचरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काहीही हरकत नाही. आपल्या मनामध्ये येणे की मला गुरूचरित्र पारायण करायचं आहे ही सुद्धा महाराजांची कृपा आहे, कारण महाराजांच्या कृपेशिवाय ही गोष्ट आपल्या मनामध्ये सुद्धा येत नाही. कारण गुरूचरित्र पारायण करण्यासाठी कित्येक जन्माचे पुण्य लागतं.
तोच व्यक्ती गुरूचरित्र पारायण करू शकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल तेव्हा तुम्ही गुरूचरित्र पारायणाला त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. श्री गुरूचरित्र ग्रंथ तुम्ही सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये गुरूचरित्र ग्रंथाचे पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता सात दिवसांचे आपण पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस तुम्हाला वाचायचे आहेत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी अध्याय बावीसपासून ते एकोणतीसपर्यंत वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते अध्याय पस्तीस तुम्हाला वाचायचे आहेत. त्यानंतर पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अध्याय अडोतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून आपल्याला गुरूचरित्र पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती करायचं आहे. तुमचं घर मोठं असेल, सात दिवस ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाहीत व अशा वेळेला देवघरासमोर बसून देखील तुम्ही पारायण केलं तरी चालतं, काहीही हरकत नाही. सात दिवसांचं पारायण करत असताना तुम्हाला सात दिवस ग्रंथ एकाच ठिकाणी एकाच जागेवर ठेवायचा आहे आणि वाचनाची वेळसुद्धा सात दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. कधीतरी अडचण आली, जमलं नाही तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं, अशा पद्धतीने पारायण करायचं नाही. अशा पारायणाला काहीही अर्थ नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचे पारायण करू शकतात. तर बघा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो किंवा अशी कमेंट येते की महिलांनी गुरूचरित्र पारायण करू नये असं म्हटलं जातं, मग काय करावे? तर बघा, दत्त महाराज हे आपले गुरु आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या अशा या परब्रह्माची, आपली आई, वडील, भाऊ, बहीण, बंधू, सखा असणाऱ्या आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी महिला काय, पुरुष काय, मुलं काय आणि मुली काय, अगदी प्रत्येकजण आपल्या गुरूंची सेवा करू शकतात. फक्त मन पवित्र असायला पाहिजे. गुरूंप्रती आपली दृढ श्रद्धा असायला हवी, खरी भक्ती असायला हवी. तेव्हा आपल्या मनामध्ये असा विचारसुद्धा येणार नाही की मी पुरुष आहे किंवा मी महिला आहे, मी करू शकते का मी हे काही करू शकत नाही. महाराजांची ओढ आपल्याला असायला हवी. त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण गुरुचरित्र पारायण करू शकता.
आणि गुरूचरित्र पारायण करत असताना महाराज आपल्यावर नाराज होतील, आपल्यावर रागवतील, आपल्याला खूप शिक्षा देतील, असं होईल तसं होईल असं अजिबात नाही. हा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. कारण कोणतेही गुरु आणि कोणतेही गुरुदेव कधीच आपल्या भक्ताला शिक्षा देत नाहीत. कारण आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. म्हणून आपल्या कर्माचं जे तेऊर आहे ते देवाने असं केलं, गुरूंनी असं केलं असं त्यांच्यावर ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. कधीच देव कोणाचं वाईट करत नाही. अहो, तुम्ही फक्त एक वेळा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलात, एक वेळा जरी देवाची भक्ती करतात, त्यांचं नाव घेतलं ना, तर अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव, ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. म्हणजे तुम्ही त्यांचं एक वेळा घेतलेलं नावसुद्धा ते ठेवून घेत नाहीत. ते फक्त देण्यासाठी आहेत, त्यांचे हात देण्यासाठी आहेत, घेण्यासाठी नाहीत. मग असे गुरु असताना असे गुरुदेव तुम्हाला शिक्षा तरी कशाला देतील? पण हो, तुम्ही जर जाणून बुजून तुम्ही काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा हजार पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे. कारण जे तुमचे वाईट कर्म आहेत, कारण तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे, मग अशा याची शिक्षा तुम्हाला शंभर टक्के मिळणार. पण ते देव देणार नाही, तर तुमचे कर्म तुम्हाला ते देईल. गुरूचरित्र पारायण करत असताना एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंगावर पिवळे वस्त्र किंवा केशरी वस्त्र ठेवायचे आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर दत्त महाराजांचा फोटो तुम्ही ठेवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो तुम्ही ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर समोर ते ठेवू शकता. एक तेलाचा दिवा तुम्हाला जर शक्य असेल तर सात दिवस तुम्ही अखंड लावलात तर अतिशय उत्तम आहे. पण सात दिवस अखंड दिवा लावणे शक्य नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचून होईपर्यंत आपला जो दिवा आहे तो तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्तीसुद्धा सुरू ठेवायची आहे. तुम्ही बसण्यासाठी स्वच्छ असे आसन घ्यायचे आहे. सुरुवातीला गणपतींना गणेशांना वंदन करायचे, गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, त्यानंतर महाराजांचं स्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशीचे जे काही आपले adhyay आहेत ते वाचायला सुरुवात करायची आहे. ते adhyay वाचून झाल्यानंतर या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर फोटोंना नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा असा नैवेद्य दाखवायचा. आपलं आसन सोडायचं, आसन जागच्या जागेवर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्ही पारायण करायचं आहे. आता सात दिवसांचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. सात दिवस तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. सात दिवस तुम्हाला घोंगडी, सतरंजी किंवा चटईवर खाली फरशीवर झोपायचं आहे. तुम्हाला जर पाठीचा, मणक्याचा वगैरे त्रास असेल, डॉक्टरांनी सांगितलं असेल की खाली झोपायचं नाही, अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही तुमच्या बेडवरची गादी काढून ठेवायची आहे. त्या बेडवर सतरंजी किंवा चटई टाकायची आहे आणि त्या बेडवर तुम्ही झोपले तरीसुद्धा चालतं. शेवटी काय बघा ना, महाराजांची सेवा करण्यासाठी शरीराची साथ आपल्याला हवी आहे, म्हणून शरीराची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ज्यांना खाली बसून गुरूचरित्र पारायण करणे शक्य नाही तर त्यांनी खुर्ची किंवा टेबलवर बसून सात दिवसांचे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. कारण शेवटी बघा, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपला खरा भाव आणि सेवा करण्याची ओढ महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर हे सात दिवस तुम्हाला आपली वेस ओलांडून म्हणजेच गावाच्या बाहेर जायचं नाहीये, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाहीये. सात दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. या सात दिवसांमध्ये जर तुम्हाला सूतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमच्या मित्रमंडळी किंवा इतर जे कोणी आहेत ज्यांना सूतक नाही आहे अशा मंडळींकडून तुम्ही हे राहिलेलं पारायण पूर्ण करून घेऊ शकता आणि त्याची समाप्ती करू शकता. पण जर तुम्हाला गुरुजी नाही भेटले, कोणी वाचणारे नाही भेटले तर मात्र महाराजांची क्षमा मागा, महाराजांना प्रार्थना करा, अशी अशी अडचण आहे आणि मग नंतर तुम्ही पारायण पूजा मांडणी वगैरे सगळं उचलून ग्रंथ बंद करून ठेवा आणि सूतक विटाळ संपल्यानंतर परत सात दिवसांचे पारायण अवश्य करा. आता गुरूचरित्र पारायण करत असताना पहिल्या दिवशी फक्त एक वेळा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल, ज्या कोणत्या मनोकामनासाठी तुम्ही हे पारायण कराल ती तुमची इच्छा महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. आणि उद्यापन जे आहे ते सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही सातव्या दिवशीचे adhyay आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. तुम्हाला तीन नैवेद्य तयार करायचे आहेत. एक नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे, त्यानंतर दुसरा नैवेद्य ग्रंथाला दाखवायचे आहे आणि त्यानंतर तिसरा नैवेद्य हा गाईसाठी म्हणून आपल्याला ठेवायचा आहे. सर्व नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर महाराजांची, त्यानंतर स्वामींची आणि तुमचे जे कुलदेवी कुलदैवत असतील तर अशा प्रकारे पाच आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आणि आरती झाल्यानंतर जे काही तुम्ही जोडपं बोलवलेलं असेल उद्यापनासाठी त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे आणि त्यांच्यानंतर मग आपण घरातल्यांनी अन्नग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवले आहेत त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि जे दोन नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण तुम्हाला जर तिथे गाय मिळत नसेल तर तिन्ही नैवेद्य जे आहेत तुम्ही प्रसाद म्हणून आपल्या घरामध्ये खायचे आहेत. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपे नाही मिळाले तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आहे. शिदा वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवून त्यांचंही पूजन करायचं आणि मग या उद्यापनाच्या दिवशी तो शिदा जो आहे तो एखाद्या गरजू व्यक्तीला, गरजू गरीब घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे की जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण तुमच्या शिद्यामध्ये पूर्ण होईल. नाहीतर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये तुम्ही शिदा ठेवून येऊ शकता किंवा दत्त मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही शिदा हा समाप्तीच्या दिवशी मंदिरामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही आहे, तर तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, जिथे पूजा मांडणी आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षदा अर्पण करायचं. काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल महाराजांना माफी मागायची आणि जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. चला तर मग अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने महाराजांच्या सेवेत श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे पारायण करूयात. महाराज सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत.